नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज एस टीची अन्यायकारक पंधरा टक्के भाडेवाढ विरोधात महाराष्ट्र राज्यभर अनुसरून हातकणंगले येथील बस स्थानकासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सरकारच्या चुकीच्या धोरणांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वेळोवेळी रस्त्यावर उतरेल आणि सरकारला सळो की पळो करून सोडेल, असा इशारा जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी आंदोलनाच्या वेळी दिला. गोरगरीब व सामान्य जनतेचा प्रवासाचा आधार असलेल्या एस टी बसेसची अन्यायकारक केलेली भाववाढ तात्काळ मागे घ्यावी व प्रवाशांना योग्य त्या सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या, अशी मागणी यावेळी निवेदनाच्या माध्यमातून हातकणंगले एस टी आगार व्यवस्थापक यांना करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, महिला आघाडी उपजिल्हाप्रमुख सुवर्णा धनवडे, उपजिल्हाप्रमुख अनिल माने, तालुका प्रमुख उषाताई चौगुले, ग्रामपंचायत सदस्य राधिका पाटील, उपतालुका प्रमुख बाबासाहेब शिंगे, राजेंद्र पाटील, संदीप शेटे, युवा सेना तालुका प्रमुख देवाशिष भोजे, योगेश चव्हाण, वडगाव माजी उपनगराध्यक्ष संदीप पाटील, विजय भोसले, सागर चोपडे, उदय शिंदे, धोंडीराम कोरवी, अमोल देशपांडे, विनायक विभूते, संभाजी हांडे, रघुनाथ नलवडे, संदीप दबडे, केशव पाटील, अंकुश माने यांच्यासह पदाधिकारी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.